गटतट उणे धुणे विसरून पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री करण्यासाठी एकजुटीने कामाला लागा. स्वतःची ताकद ओळखा. एकजूट नसल्यानं तुमच्या कर्तृत्वाचे तुकडे पडून नको तो निवडून येतो. एकजुटीने लढले तर शंभर टक्के धुळ्याची जागा आपण जिंकणार. आपल्याला विजयापासून कुणीही रोखू शकत नाही, असं म्हणत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उत्तर महाराष्ट्र नेते रवींद्र मिर्लेकर यांनी शिवसैनिकांचे चांगलेच कान टोचलेत. ते धुळ्यात आयोजित शिवसैनिक निर्धार मेळाव्याप्रसंगी बोलत होते.
ते बघा, अशा प्रकारची वाटचाल चालू होती. या महाराष्ट्राने या महाराष्ट्राने हा विजयाचा रथ रोखलाय भाजपचा, लक्षात ठेवा. अठ्ठेचाळीस पैकी एकतीस जागा आघाडीने जिंकून आणल्या. उद्धव साहेबांनी संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला करून त्यांचे जास्तीत जास्त खासदार निवडून आणले. केंद्र सरकारला उद्धव साहेबांनी अशी चपराक दिलेली आहे, तुम्हाला उखडून फेकल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचं त्यांनी त्या ठिकाणी आपलं कौशल्य दाखवलं, आपलं कर्तृत्व दाखवलंय. लक्षात ठेवा, ज्या उद्धव साहेबांचे आपण चेले आहोत, ज्या उद्धव साहेबांचे आपण निष्ठावंत आहोत, करायचं आहे, पण त्यासाठी त्यासाठी एक एक जागा निवडून आणणं महत्वाचं आहोत. त्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचा वाटा हा सिंहाचाच असला पाहिजे, या दृष्टीने आपल्याला काम करायची गरज आहे. लक्षात ठेवा. थांबावं लागलं, दोनशे चाळीस वर थांबावं लागलं. अयोध्यात सुद्धा पराभव झाला. अयोध्या या नगरीमध्ये, रामाच्या नगरीमध्ये पण रामाने सुद्धा त्यांना शिक्षा दिली, तिथे पण त्यांचा पराभव झाला. जिथे जिथे म्हणून रामाचं क्षेत्र आहे नाशिकमध्ये, सर्व ठिकाणी त्यांचा पराभव झाला. काळाने सूड उगवला त्यांच्यावर. माझा काळ आपल्या बाजूने आहे. कर्तृत्ववान निष्ठावंत शिवसैनिकाला न्याय देते, आज नाही तर उद्या देतेच देते. तुमच्या हिकडले या भागातले लोक, इथल्या पदाधिकाऱ्यांना, जुने पदाधिकारी पण आहेत. अरे चोवीस नगरसेवक होते धुळ्यामध्ये, माहिती आहे का कोणाला आताच्या पिढीला? चोवीस नगरसेवक, अठरा पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य एवढे होते. सात जिल्हा परिषद सदस्य एका काळी, अठरा अठरा पंचायत समिती सदस्य. सुवर्ण काळ होता या धुळे जिल्ह्यामध्ये.
हळूहळू कमी होत गेले. त्यानंतर एक आला.
उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्यावर सूड उगवणारच. ठाकरे गद्दारांच्या गद्दारीमुळे मुख्यमंत्री पदावरून पायउतार झाल्यानं नाराज झालो होतो. मात्र पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करण्यासाठी सुडानं पेटलोय, असं देखील ते म्हणाले. लोकसभा निवडणुकीत भाजपचा विजयरथ महाराष्ट्रानं रोखलाय. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला होता. यामुळे येत्या विधानसभेच्या निवडणुकीत देखील एकजुटीची वज्रमूठ तयार करून विधानसभेच्या जास्तीत जास्त जागा जिंकून उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री करण्यासाठी जिद्दीनं काम करा, असं आवाहन देखील त्यांनी यावेळी केलंय. याप्रसंगी शिवसेना संपर्क प्रमुख अशोक धात्रक, शिवसेना जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, सहसंपर्क प्रमुख महेश मिस्त्री, सहसंपर्क प्रमुख हिलाल माळी, माजी आमदार शरद पाटील, उपजिल्हा प्रमुख किरण जोंधळे, महानगर प्रमुख डॉक्टर सुशील महाजन, माजी महापौर भगवान करणकाळ, धीरज पाटील, गंगाधर माळी, शिवसेना उत्तर महाराष्ट्र महिला आघाडी नेत्या शुभांगी पाटील, महिला आघाडी जिल्हाध्यक्षा हेमा हेमाडे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आदी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.